Good good morning friends. आपण नेहमी म्हणतो, मी बोलायला लागलो, मी लिहायला लागलो, मी वाचायला लागलो, मी ऐकायला लागलो, ती खेळायला लागली, ती बोलायला लागली, ती पाणी प्यायला लागली, माझे मित्र यायला लागले, माझे मित्र जायला लागले. अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण दररोज डे टू डे लाईफमध्ये आपल्या मातृभाषेतून म्हणजे मराठी भाषेतून बोलत असतो. म्हणजे एखादा काय करायला लागला, एखादी व्यक्ती काय कृती करत आहे हे जर आपल्याला सांगायचं असेल तर अशा वेळेला अशा प्रकारची मराठी वाक्य वापरली जातात. पण हीच मराठी वाक्य ह्याच पद्धतीने आपली आपण इंग्रजीमध्ये बोलली तर आपण इंग्रजीमध्ये बोलू शकतो का? तर याचं समर्पक उत्तर असं आहे, शंभर टक्के आपण अशी वाक्य बोलू शकतो. मग अशी वाक्य बोलण्यासाठी मी आपल्या चव्हाण टीचिंग पॅटर्नमध्ये एक पॅटर्न तयार केलेला आहे. आपण जर त्या पॅटर्नची मदत घेतली तर त्याच प्रकारची लाखो आणि करोडो वाक्य आपण बनवू शकतात आणि बिनधास्त आपल्या डे टू डे लाईफमध्ये, आपल्या व्यवहारामध्ये, आपल्या संभाषणामध्ये, आपल्या कम्युनिकेशनमध्ये, आपल्या जी डी म्हणजे ग्रुप डिस्कशनमध्ये बिनधास्त आणि अस्खलितपणे आपण इंग्रजीत बोलू शकतो. अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये बनविण्यासाठी फक्त ओनली आणि ओनली चव्हाण टीचिंग पॅटर्न वापरा. आणि तो पॅटर्न असा आहे, Subject plus began, begin नाही began, plus to plus V one. या चव्हाण टीचिंग पॅटर्ननुसार, या फॉर्म्युल्यानुसार आपण अशा प्रकारची वाक्य बनवू शकतो. Subject म्हणजे कर्ता, वाक्यानुसार आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर began, B E G A N, began, बिगिनचं दुसरं रूप बिगॅन, बिगॅन शब्द घ्यायचा आहे. त्याच्यानंतर टू घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर व्ही वन घ्याय घ्यायचं आहे. व्ही वन म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप, लक्षात घ्या. आता पहिलं वाक्य आहे, तो धावू लागला. तो धावू लागला. मग तो साठी आपण सब्जेक्ट म्हणून ही घेतलेला आहे.
लागला म्हणजे ती क्रिया करायला लागला, त्यासाठी बिगॅन शब्द घ्यायचा आहे आणि धावू म्हणजे धावणे, त्यासाठी टू रन हा शब्द घ्यायचा आहे. म्हणजे टू रन हे क्रियापद घ्यायचं आहे, इन्फिनिटिव्ह किंवा व्ही वन क्रियापदाचं पहिलं रूप. मग बघा, तो धावू लागला, मग इंग्रजीमध्ये कसं बोलणार? He began to run. तो धावू लागला. ती रडू लागली. अगोदर मी मराठी वाक्य वाचते, लक्षात घ्या. ती रडू लागली. आता ती म्हणजे शी, लागली म्हणजे बिगॅन आणि रडू म्हणजे to cry. She began to cry. त्याच्यानंतर मी वाचायला लागलो म्हणजे मी पुस्तक वाचायला लागलो, मला वाचता यायला लागलं या अर्थाने. तर मी साठी आय, लागलो यासाठी बिगॅन आणि वाचायला म्हणजे टू रीड. मी वाचायला लागलो म्हणजे मला वाचता येत नव्हतं अगोदर, पण आता मी वाचायला लागलो. तर मी वाचायला लागलो, I began to read. बघा, पॅटर्ननुसार सब्जेक्टमध्ये आय आहे, त्याच्यानंतर बिगॅन आहे, त्याच्यानंतर टू आहे आणि त्याच्यानंतर व्ही वन म्हणजे रीड आहे. प्रत्येक वाक्याच्या शेवटी व्ही वन म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आहे. बघा, आम्ही बोलायला लागलो, We began to talk. ते चालायला लागले, They began to walk. घड्याळात टिक टिक होऊ लागली, The clock began to tick. ते मूल हसू लागले, The child began to smile. Engine बिघडू लागले, The engine began to fail. तो प्रश्न विचारू लागला, He began to question किंवा He began to ask question. ती शिकवू लागली, She began to teach. तिला एखादा विषय येत असेल, तिला शिकवता येत असेल, म्हणून ती शिकवू लागली म्हणजे She began to teach. बघा, मराठीत असणारी वाक्ये बोलायला किती सुंदर वाटतात आणि तीच वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट चव्हाण टीचिंग पॅटर्ननुसार करता आली तर किती आनंद होतो. मग हे तुम्ही सुद्धा करू शकतात. खुद को कम मत समझना, आप हीरा हो, आप हीरा हो. आपण हिरा आहोत. आपल्याला चमकता यायला पाहिजे, आपल्याला आपलं मूल्य सांगता यायला पाहिजे, आपल्याला आपली व्हॅल्यू सिद्ध करता यायला पाहिजे. आपण स्वतःला सिद्ध केलं तर, माझं हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा, आपण स्वतःला सिद्ध केलं तर लोक ॲटोमॅटिकली आपल्याला प्रसिद्ध करतात. पण आपल्याला सिद्ध व्हावं लागतं, आपल्या आपल्याला मेहनत कष्ट करावे लागतात. मग आपलं क्षेत्र कोणतंही असेल, ते नोकरीचं असेल, कामधंद्याचं असेल, व्यवसायाचं असेल, कष्ट करावेच लागतात. Without hard work there is no success. कष्टाशिवाय यश नाही, कष्टाशिवाय फळ नाही. पुन्हा आपल्याला अशी वाक्य अजून जास्तीची बोलता यावीत, पुन्हा आपल्याला अजून अशी वाक्य बनविता यावीत, त्यासाठी पुन्हा एक स्क्रीन आपल्यासाठी आणलेली आहे. त्या स्क्रीनवर देखील अशा प्रकारची वाक्य आहेत बघा. पाऊस पडू लागला. The rain began to fall. पाऊस पडू लागला. The rain began to fall. The rain subject आहे, लागला बिगॅन आहे, त्याच्यानंतर टू आणि फॉल हे क्रियापदाचं व्ही वन आहे. मी लिहायला लागलो. I began to write. I began to write. आम्ही स्वयंपाक करायला लागलो. We began to cook. ते नाचायला लागले. They began to dance. ते नाचायला लागले किंवा हा ते नाचायला लागले, right. They began to dance. संगीत मंद होऊ लागले. The music began to fade. F A D fade. तो कुजबुजू लागला. He began to whisper. तिला उबदार वाटू लागले. She began to feel warm. मी लक्ष देऊ लागलो. I began to notice. मी लक्ष देऊ लागलो. I began to notice. आम्हाला शंका येऊ लागली. We began to doubt. ते जय जयकार करू लागले. They began to cheer. ते जय जयकार करू लागले. They began to cheer म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये त्यांचा विजय झाला असेल आणि तो विजय साजरा करण्यासाठी ते जय जयकार करू लागले, म्हणून they began to cheer, right. पुन्हा आपल्याला अशी वाक्य अजून बनवता यावी त्यासाठी तिसरी स्क्रीन आपल्यासाठी आणलेली आहे आणि त्याच्या मदतीने आपण वाक्य बनवा, बिनधास्त इंग्रजीमध्ये बोलवा बोला. Always I am with you. नेहमी मी तुमच्यासोबत आहे. मी स्वतः Shrirang Chavhan, always I am with you. मी तुमच्यासोबत आहे. I shall teach you how to speak English. I shall teach you how to write English. I shall teach you how to read English. अजून काय पाहिजे तुम्हाला? मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. संत तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या ओळी आहेत या. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण म्हणजे if you will think positively then everything will be positive. जर आपण सकारात्मक विचार करणार तर सर्व सकारात्मकच होणार. आपण नकारात्मक विचार करणार, मी शिकू शकत नाही, मला इंग्रजी येणार नाही, मला बोलता येणार नाही, मला लिहिता येणार नाही, मला वाचता येणार नाही, शंभर टक्के आपल्याला काहीच येणार नाही.
आणि तुम्ही जर म्हटलात I can, मी करू शकतो. I can speak, मी बोलू शकतो. I can write, मी लिहू शकतो. I can read, मी वाचू शकतो. तर शंभर टक्के you can, तुम्ही करू शकतात. तर लक्षात घ्या, तो व्यायाम करायला लागला. He began to exercise. ती बचत करायला लागली. She began to save. मला काळजी वाटू लागली. I began to worry. आम्ही योजना आखायला लागलो. We began to plan. पाने रंग बदलू लागली. The leaves began to turn. म्हणजे ऋतूनुसार झाडं, रोपटी आपल्या पाण्याचं पा पानांचा रंग बदलतात किंवा काही रोपट्यांच्या झाडांचे पाने गळतात. प्रकाश चमकू लागला. The light began to shine. The light began to shine. तो वाद घालू लागला. He began to argue. ती ऐकू लागली. She began to listen. कार्यक्रम सुरू व्हायला लागला. The show began to start. Right. तर अशी अनेक वाक्य आहेत की जी आपल्या चव्हाण टीचिंग पॅटर्नमध्ये आपण घेतलेली आहेत. आणि आजच्या व्हिडिओच्या दृष्टीने आपला चव्हाण टीचिंग पॅटर्न कोणता आहे? Subject plus began plus to plus V one. That's all. अशा प्रकारची वाक्य बोला, शिका, स्वतः प्रभावित व्हा आणि इतर लोकांना देखील you can impress by using such sentences which I taught you today. आज जी वाक्य मी आपल्याला शिकवली, सांगितली, त्या वाक्यांचा उपयोग करून तुम्ही स्वतःला आणि इतरांना इंग्रजी भाषेच्या दृष्टीने प्रभावित करू शकतात. शंभर टक्के आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा, नाहीतर व्हिडिओ बघू नका, काही अडचण नाही. There is no any kind of problem. If you like my knowledge, if you like my skill, if you like my explanation skill, then you must watch video and subscribe it, like it and do everything whichever things are necessary to my YouTube channel itself. Thank you very much. धन्यवाद.